तर कसं आहे पब्लिक, आता सकाळी सकाळी आपण आलतो शेतात चक्कर मारायला, सगळे झोपलेले होते. तर हे बघा सकाळचं वातावरण, पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येतच असेल ना पक्ष्यांचा आवाज आपल्याला दररोज येतो सकाळी सकाळी, संध्याकाळी दिवसभर चालू असतं. आपली कोबी पण खूप डेव्हलप झालेली आहे, म्हणजे वाढ झालेली आहे कोबीची बऱ्यापैकी. हे बघा लावली होती अशी, ती आता लोक अशी झालेली आहे, म्हणजे एवढा फरक झालेला आहे त्यांच्यामध्ये. तर आता क्लासला जायचं आहे, त्यासाठी पहिले गाईचं शेणपाणी व दूध काढून घ्यायचं आहे. आणि सकाळचं वातावरण बघा किती भारी झालेलं आहे, सूर्य बेस्टपैकी उगवतोय. आपल्या इकडं कोबी, मिरच्या, शेपू, पालक सगळं उतरून आलेलं आहे. सकाळचं भारी दिसतंय एकदम ते. तर त्यासाठी पहिले आपल्याला गाईचं दूध बीत काढायचं आहे, शेणपाणी आवरायचं आहे, मग क्लासला जायचं आहे. सगळे झोपलेले अजून, फक्त मी एकटा सुटलेलो आहे. आंब्याला पण बार आलेला आहे आता. हे बघा आंब्याचा बार लय भारी झालेला आहे, एकच आंब्याला आलेला आहे, बाकी आंब्यांना काही आलेलं नाही अजून. हे चिक्कूचे झाड आहे बाकी आंब्याला, ह्या आंब्याला हे एक गावरान आंबा आहे, याला फक्त आता आठ एक वर्ष झाले लावून, आत्ताशी केवढा झालेला आहे तो. हे बघा खोड पण एवढं एवढंसं, म्हणजे प्युअर गावरान आणि खायला पण एकदम भारी लागतो, गोड आहे एकदम. आत्ताशी केवढं झालेलं आहे. मूर्ती लहान कीर्तिमान अशी गंमत आहे आंब्याची, म्हणजे आंबे एवढे येतात त्याला काहीच विषय नाही. डायरेक्ट पसारा पण तसंच पडलेला आहे, फट्टे पुट्टे, कारण की इकडं तुरी होते दोन चार दिवस. तुरीचं भुसे बघा एवढं झालेलं आहे, काही तिकडं माकात गेलेलं आहे. गाईचा राडा आता आवरायचा आहे. संध्याकाळी शेकुटी गेलती, गायला मध्ये बांधलेलं राहतं. तर सकाळी सकाळी आपण क्लासला जाऊन आलेलो होतो. आता वाजलं दहा अकरा. तर इथे यश भाऊ, योगेश भाऊ सगळे बसलेले होते.
ते फक्त व्हिडिओ जर टाकल्या आयडीला स्ट्रीक मारून देतो.
अद्रक वॉशिंग सेंटरचं उद्घाटन होतं, तर काय हे आले ते कार्यक्रमाला.
काय अभि भाऊ ब्लॉगर शिरसगावचे.
हमको यहाँ पर ओम बहुत dahatonde मिल चुके हैं.
स्ट्राईक मारणार तुम्हाला काय फरक नाही. दुसरे याला पोरं जास्त विचारता ना, याला याला डायरेक्ट व्हायरल करतो आता. हा. याला कमीत कमी दिवसाच्या पन्नास पोरं रील पाठवते, एकाची रील बघत नाही, म्हणजे विचारून करून हा पाच नाही तू दाखवत आता.
आपल्याला हलक्यात घेऊन राहिला तो. कधी?
थांब रे, थांब, आता लावू आपण.
तर हेच ते अद्रक वॉशिंग सेंटर आहे, आपल्याला जवळच अवेलेबल झालेले आहे त्यात.
भेंडीची जिरवताना कधीच माग पुढं बघू नका. तर आपला असता तर तो आपल्या कधीच विरोधात नसता गेला. हॅशटॅग नादखुळा लावा ताकद.
तर आता आलेलो आहे क्लासून घरी. क्लासला एकदम बेस्टपैकी यश भाऊन ते भेटले होते रस्त्यात. अभ्यास बिभ्यास चालू आहे बेस्टपैकी. प्रॅक्टिकल कॉलेजच्या कंप्लीट करणं, मॅथची प्रॅक्टिकल चालू आहे, अजून एवढी बाकी आहे. आजच काढलेली आहे ती, दहा पंधरा पेजेस झालेले आहे एवढे खालचे. आता हे वरचे बाकी आहे, एवढे पुरे कंप्लीट करून घेऊ. अजून बाकी तेवढ्या प्रॅक्टिकल सहा प्रॅक्टिकल बुक आहे, त्या पूर्ण कंप्लीट करायच्या आहे. याच्यातून फक्त दोनच झालेले आहे, एक दोन तीन चार बाकी अजून दोन झालेले आहे. घरी आलेलो आहे आता बेस्टपैकी, आराम चालू आहे, वावरामध्ये कामं चालू आहे. आपण बसलेलो आहे इकडं, कारण की आता आपल्याला अभ्यास आहे ना, विषय आडे आपला. मक्काला कोंब दिसू राहिले आता, मक्काला कोंब, मक्काचे कोंब एकदम भारी प्रकारे दिसत आहे आता. पाच सहावा दिवस आहे आजचा. थंडीमुळं थोडे लेट उतरती मक्का. आता आलो तो काकाच्या शेतामध्ये पोपट दादाच्या, तर ते भेंडी मिंडी तोडत होते बेस्ट आहे की. आणि जेवढी आपण मक्का लावलेली ती का त्याच्या अर्धीच भेंडी आहे. आणि मक्काचा पैसा फक्त किती होईन, तीस हजार जास्तीत जास्त, पण भेंडीचा डायरेक्ट लाख आहे ना, काही विशेष नाही, खर्च काहीच नाही. तोडायला घरचेच, औषध मारायला घरचेच, सगळे घरचेच, विशेष राहत नाही ना. फक्त बाहेरचा खत पाण्याचा खर्च येतो, तो चालूच राहतो, वरच्यावर निघून जातो तो. हां, काकीनं भेंड्या तोडून आणल्या गुपशुप. ते पहा तिकडं काका ते भेंड्या तोडत आहे बेस्टपैकी.
आता आलतो मी धरणावर चक्कर बिक्कर मारायला, तर वरती पक्षी एवढे आलेले, पहिल्यांदा पाहतोय मी आता एवढे पक्षी रात्री चक्कर मारताय म्हणजे पुरं याला आकाशाला सगळीकडे पक्षीच पक्षी आहे.
काका म्हणे आपल्यासोबत लाव, पण आपण काही लावले नाही, चालू. जर तेव्हा दादाचं ऐकलं असतं तर मक्कापेक्षा डबल टिबल पैसे आले असते, पण चालूच राहतं.
किती भारी दिसतंय बघा. हे असे पक्षी फक्त गावाकडेच बघायला भेटतात, काय शहरात नाही बघायला भेटत, कारण की गावाकडं मोकळं वातावरण असतं, झाडं बीड पण असतं. हे बघा, जिकडं पाहिलं तिकडं पक्षीच दिसणार तुम्हाला.